महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate हे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करत आहेत. जेव्हापासनं त्यांनी कृषी मंत्री पदाचा पदभार स्वीकारला तेव्हापासनं त्यांनी वेगवेगळे विधान हे कर्जमाफीवर केलेले आहेत आणि आज तर त्यांनी संतापजनक प्रतिक्रिया दिलेली आहे. आज त्यांनी हात झटकलेले आहेत. त्यांचा आपण या व्हिडिओतनं समाचार घेणार आहोत आणि नेमके त्यांनी सेंटेन्स काय काय बोललेत त्याच्यावर सुद्धा आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. जेव्हा त्यांनी कृषी मंत्री पदाचा पदभार स्वीकारला त्यावेळेस बीबीसी मराठीचे पत्रकार श्रीकांत बंगाळे यांनी त्यांची मुलाखत घेतली आणि त्यांना विचारलं की तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं त्याचं काय? त्यावेळेस हे कोकाटे साहेब म्हणाले की आमचं मंत्रिमंडळाच्या त्या ठिकाणी बैठकीमध्ये जेव्हा हा विषय येईल कॅबिनेटमध्ये त्यावेळेस आम्ही याच्यावर धोरणात्मक निर्णय घेऊ आणि आम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी करू, अशी तेव्हा त्यांची मानसिकता होती. त्यानंतर साखर संकुलमध्ये पत्रकार परिषद का काहीतरी कार्यक्रम होता, त्यावेळेस पत्रकारांनी त्यांना विचारलं की कोकाटे साहेब शेतकरी कर्जमाफी मागतो आहे, तुम्ही आश्वासन दिलंय, त्याच्यावर तुमचं मत काय? त्यावेळेस कृषी मंत्री महोदय म्हणाले की हा विषय कृषी मंत्रालयाच्या अंदर येत नाही, हा विषय सहकार विभागाच्या अंतर्गत येतो, तरी सुद्धा आमचं सरकार सकारात्मक आहे, माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री स्तरावर हा निर्णय घेईल आणि त्या संदर्भातलं काम चालू आहे, त्या संदर्भातली माहिती मागवणं चालू आहे. आता राज्याचे कृषी मंत्री जर असं म्हणतायत की बुवा आम्ही कर्जमाफी करण्यासाठी सकारात्मक आहोत आणि त्या संदर्भातली माहिती मागवणं सुरू आहे, याचा अर्थ असा होतो की कर्जमाफी होणारच आहे आणि माध्यमांनी तशा पद्धतीच्या बातम्या लावल्या. आणि त्यानंतर काही दिवसानंतरच याच manikrao kokate साहेब जे कृषी मंत्री आहेत यांचे नेते राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि यांच्याच पक्षाचे मंत्री हसन भाऊ मुश्रीफ यांनी जे काय शेतकऱ्यांची खिल्ली उडवणारे विधानं केले ते काय म्हणाले, माझ्या भाषणात कर्जमाफीचा उल्लेख दिसला, मी कधी कर्जमाफीचं आश्वासन दिलंय का? मग नाही दिलंय, ज्यांनी दिलं त्यांना मागा. अहो राज्याचे प्रमुख आहेत देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्ही महायुती म्हणून निवडणुका लढल्या, महायुतीचा घटक पक्ष आहात तुम्ही आणि महायुतीच्या मॅनिफेस्टोमध्ये त्या ठिकाणी आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार अशा पद्धतीची घोषणा होती आणि तुम्ही उपमुख्यमंत्री पदावर असताना आणि मंत्री पदावर असताना तुम्ही अशा पद्धतीचं स्टेटमेंट करताय की मी आश्वासन दिलंय का? नाही दिलंय, मग ज्यांना दिलंय त्याच्याकडनं घ्या. कसली मगरुरी आहे ही? आणि त्यानंतर आज देशोन्नतीनं राज्याचे कृषी मंत्री असलेल्या manikrao kokate साहेबांना प्रश्न विचारला की साहेब कर्जमाफीचं काय? त्यावेळेस त्यांनी सांगितलं जे रेग्युलर भरणारे आहेत ते आम्हाला डिवचतायत, आम्ही करावं काय, थकितांना द्यावं का रेग्युलर भरल्यांना द्यावं? त्या ठिकाणी हा विषय माझ्या अंतर्गत येत नाहीये, हा विषय माननीय मुख्यमंत्री किंवा वरिष्ठ स्तरावर हा निर्णय त्या ठिकाणी होईल असं बोलून हात झटकण्याचं काम माननीय कृषी मंत्र्यांनी केलं. अहो कृषी मंत्री महोदय, कदाचित त्या देशोन्नतीच्या पत्रकाराला, कदाचित शेतकऱ्यांना हा विषय माहिती नसतो की कर्जमाफी हा सहकार विभागाच्या अंतर्गत विषय आहे, तुम्ही शेतीचे मंत्री आहात, शेती मंत्री असल्याकारणानं शेतकऱ्यांच्या कर्जमाफी हा तुमच्याच अंतर्गत विषय येतो असं भोळ्या बाबड्या शेतकऱ्याला वाटतंय. त्यामुळे तुम्हाला त्याला क्लिअर सांगणं गरजेचं आहे. निवडणुकीच्या आधी घोषणा देऊन मतदान घेताना तुम्हाला गोड वाटलं, मात्र आता तुम्ही म्हणताय की रेग्युलर वाले काय म्हणतील आणि थकीतवाले काय म्हणतील आणि तोडगा कसा काढायचा. निवडणुकीच्या आधी का नाही सुचलं तुम्हाला हे? निवडणुकीच्या बाबतीत तुम्हाला मतं घ्यायला गोड वाटलं, पण आता तुम्ही का तुम्ही दुटप्पीपणा त्या ठिकाणी करता आहात? का तुम्ही सारखे स्टेटमेंट बदलत आहात? आधीचे तुमचे स्टेटमेंट चांगले होते, परंतु ज्यावेळेस अजितदादांनी भूमिका स्पष्ट केल्यानंतर आता तुम्ही सुद्धा हात झटकायला लागलात. मुळामध्ये त्या सगळ्या गोष्टी आम्हाला कळतात, तुमच्या मनात ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आम्हालाही कळतात की अशानं कोणीच कर्ज भरणार नाही, अमुक नाही ढमुक नाही. परंतु माझा सरळ प्रश्न हा आहे की जर जाहीरनाम्यामध्ये गोष्ट टाकली असेल तर ती तुम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागेल, अन्यथा अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला आम्ही विचारत राहू. तुम्ही उत्तरदायी आहात, तुम्ही जनतेचे सेवक आहात. ही हुकुमशाही नाही, ही लोकशाही आहे आणि तुम्ही शेतकऱ्यांचं उत्तरदायित्व तुमच्या खांद्यावर आहे आणि तुम्हाला कर्जमाफी करावीच लागेल, ती आम्ही घेणारच. तुमचं मत काय आहे कमेंट्समध्ये सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला सर्व बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.